रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी संतनगरी शेगाव येथे बारी समाजातील उपवर युवक युवतींचा परिचय मेळावा संपन्न झाला. ह्या परिचय मेळाव्याला राज्यभरातून हजारोच्या संख्येने बारी समाजातील युवक युवती आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेगाव येथील अग्रसेन भवनमध्ये संपन्न झालेल्या ह्या नयनरम्य सोहळ्यासाठी जळगाव, संग्रामपूर, अंजनगाव, अकोट, हिवरखेड, तेल्हारा, शेगाव, खामगाव, वर्धा, बुलढाणा, धाड आदी भागातून मोठ्या संख्येने युवक युवती हजर झाल्या होत्या. यावेळी उपस्थित युवक, उपवर युवक आणि युवतींनी आपला परिचय दिला. मोठ्या संख्येनं युवक आणि युवतींची उपस्थिती हे या मेळाव्याचं वैशिष्ट्य होतं. युवकांनीसुद्धा आपल्या पालकांच्या सोबत व्यासपीठावर येऊन आपला स्वतःचा परिचय आणि पालकांचासुद्धा परिचय दिला. युवतींनीसुद्धा आपल्या पालकांसह व्यासपीठावर येऊन आपला मनसोक्त परिचय दिला. यावेळी जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा राज्याचे केबिनेट मंत्री आकाशजी फुंडकर यांनी या सोहळ्याला सदिच्छा भेट दिली. भेटीदरम्यान समाजातील अनेक मंडळं, समित्या या सर्वांनी मंत्री महोदय तसेच आमदार महोदयांचा यथोचित सत्कार केला. मुंबई विभाग बारी समाज मंडळाचे सर्व सन्माननीय सदस्य यावेळेस उपस्थित होते. या सर्वांनी केबिनेट मंत्री आकाश फुंडकर, मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय कुटे, बारी समाजाचे नेते घोलपसाहेब, काळपांडे, पांडुरंग हागे, अशोक अस्वार, डॉक्टर काळपांडे आदी मान्यवरांच्या सोबत त्यांनी या हजारो उपवर युवक युवतींना आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या आणि त्यांना आयुष्यात उत्तम असा जोडीदार मिळो, उत्तम असा सोबती मिळो अशा शुभेच्छा आमदार कुटे आणि आकाश फुंडकर यांनी दिल्या.
माजी मंत्री आमदार साहेब यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
यावेळेस आकाश फुंडकर आणि आमदार या दोघांचा सत्कार बारी समाज मंडळाच्या वतीने करण्यात आला.
आदरणीय श्री शिवदासजी धुळे साहेब. समाज विकास ट्रस्ट पिंपरी चिंचवड तथा राष्ट्रसंत श्री रूपलाल महाराज सेवा समिती पुणे यांच्यातर्फे मंत्री महोदयांचं, आमदार साहेबांचं सत्कार करण्यात येईल.
मोठ्या संख्येने यावेळेस बारी समाजातील मंडळ आणि
यानंतर पानबोली बहुउद्देशीय संस्था अमरावती यांच्यातर्फे.
प्रतिष्ठित लोक समोर आले.
नेत्रदीपक काम करणारी ठरेल अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संत रूपलाल महाराज की.
त्यानंतर व्यवस्थित आणि उत्कृष्ट असा जेवणाचा स्वाद उपस्थित उपवर युवक युवती आणि पालकांनी घेतला.